कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे.
श्रीराम जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम.
2024 श्रीराम जन्मभूमीमध्ये श्रीराम मूर्तीमध्ये आज श्रीरामललांची प्राण प्रतिष्ठापना झाली आणि पूर्ण भारतामध्येच नाही तर अनेक देशामध्ये श्रीरामाचे पूजन वगैरे करण्यात आलं, श्रीरामललांची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. आणि आज आम्ही आमच्या वस्तीमध्ये हे श्रीरामाची मूर्ती आणून पूजन वगैरे केले आणि याच्यामध्ये तीन कार्यक्रम आयोजित केले. ह्याच्यामध्ये आत्ता आपण 501 पंक्ती लावून सर्व महिलांना बोलवले होते. 501 पंक्ती लावले कारण जवळपास 550 वर्ष झाली आपला श्रीराम जन्मभूमीमध्ये जी भव्य श्रीराम मंदिर उभारणार आहे, याच्यासाठी आपण हक्काने आणि न्यायाने लढून लढा देऊन आज श्रीराम जन्मभूमीमध्ये हा 500 वर्षाचा वनवास संपवला आणि भव्य श्रीराम मंदिर आज उभा राहिले. आपलं भाग्य आहे, आपल्या डोळ्यांनी आज बघतोय आपण आणि सर्वांनी साथ दिली. सर्व समाज आज याच्या श्रीरामासाठी या कार्यामध्ये सहभागी झाला आहे.